तर आम्ही कपडे सिलेक्ट केलेले आहे, पर हे तुझ्यासाठी काढलं मी. आणि हो वन हो ना, बेलाला
काय कर, वन बाय वन कर, पहिले बेलाला घेऊन जा.
हे माझं ना.
I think नाही, बेलाचं आहे बाबू, हे पण बेलाचंच आहे. काय नमस्कार मंडळी, कसे आहात? मजेत आहात ना? नवीन दिवसाची नवीन सुरुवात. तर दुपारचे तीन वाजलेले आहे. आज आहे सॅटरडे. जेवण झालं, सर्व आवरून झालं आणि आम्हाला जायचं आहे बाहेर. तर परिबेलासाठी शॉपिंग करायचे आहे थोडीफार आणि त्यासोबतच एका दुसऱ्या शॉपमध्ये जायचं आहे. एक शॉप आम्हाला खूप आवडलं आणि खूप वेगवेगळ्या वस्तू होत्या त्या शॉपमध्ये. तर आम्ही विचार केला तिथे जाऊया आणि वेगळी थोडीफार माहिती तुम्हाला सुद्धा मला देता येईल इथल्या शॉपबद्दल, शॉपमधल्या शॉपमध्ये असलेल्या वस्तूंबद्दल. तर मला जेव्हा पॉसिबल होतं आणि जेव्हा आम्ही बाहेर जातो तर वेगळं काही दिसलं मला तर मी नक्कीच त्याबद्दल तुम्हाला माहिती देण्याचा प्रयत्न करत असते. आणि तयार झालेले आहे परिबेलाचं, परिबेलाला पण तेच म्हटलं शूज घाला आणि जॅकेट वगैरे घाला. आणि बेलाचा हा झोपायचा टाईम आहे. आता आम्ही निघू, एक तास तर लागेल आम्हाला तिथे पोचायला, दोन तीन तासात आमचं सर्व आवरून होणार. आणि बेला तर काय झोपून जाणार, परी तर काय झोपणार नाही. तर बेला परीने आज हेअर वॉश केले, बेलाचे हेअर वॉश मी उद्या करणार आहे संडेला. तर आज तिचे हेअर वॉश नाही केले, पण दोघींचं आवरून झालेलं आहे. आणि आता सोबत बॅग्स वगैरे घेते, तीन चार आहे. आम्ही जेव्हा पण शॉपिंगला जातो तर तीन चार त्या बॅग्स आहे त्या आम्ही कॅरी करत असतो. पण ट्रॉली घेऊन जात नाही. ट्रॉली फक्त इंडियन स्टोअरला जर जेव्हा जायचं असेल तेव्हाच मी ट्रॉली घेऊन जाते. अदरवाईज ज्या बॅग्स आहेत तीन चार आहेत तर त्या मी कॅरी करत असते. तर आता दहा मिनिटात निघू आम्ही. आणि थोडंसं काम चालू आहे मनोजचं ऑफिसचं, तर ते करतात. ते सॅटर्डे संडे जरी असलं तरी पण थोडंफार आता त्यांना काम करावं लागतंय. तर दहा मिनिटात त्यांचं काम संपलं ना तेव्हा आम्ही निघू, कारण की तुम्हाला माहिती आहे आम्हाला लवकर निघायचं असेल ना, म्हणजे सॅ सॅटर्डेला बाहेर जायचं असतं ना तर लवकर निघतो, पण त्यांच्या कामामुळे निघता आलं नाही. आता दहा मिनिटात संपल्यावर आम्ही निघू पटकन. तर चला परिबेला शूज घाला, जॅकेट घाला, चला चला आता मी निघते आणि जेव्हा मी गाडीत बसेल ना तेव्हा बोलते तुमच्यासोबत. निघालो आम्ही आणि निघता निघता सव्वा तीन तर झालेच आम्हाला. आणि आजचं वेदर मस्त आहे, हलकंसं ऊन पडलेलं आहे. आणि असं वेदर असलं ना तर जास्त लोक बाहेर पडतात, मग कोणी जॉगिंग करतं, वॉकला जातं. आणि ज्यांच्याकडे डॉग्स आहेत तर मग ते म्हणजे त्यांना तर बाहेर घेऊन जावंच लागतं, इवन स्नो जरी असला तरी पण. पण मग अशा अशा वातावरणात कसं जास्त वेळ ना बाहेर थांबतात. आणि म्हणून मग मी पण काय केलं, ग्लव्स पण घेतलेले नाहीये ना टोपी घेतलेली आहे, वातावरण चांगलं आहे म्हणून. आणि असं वातावरण असलं ना तर बरं वाटतं ऍक्च्युली. परिबेला बसलेले आहे मागे आणि बेला तर आता दहा पंधरा मिनिटात झोपून जाणार. हो ना बेला, झोप येते ना तुला? का बरं
मी नाही झोप.
तू नाही झोपत? आज मॅडम म्हणत होते मला दोन पोन्याच घालायच्या मम्मी, दोन पोनीच घाल मला. तर म्हटलं ठीक आहे, तर आज तिला दोन पोनीच घातल्या.
<laughs> मला वाटलं झोपली का बेला, झोपली.
होतं.
शॉपमध्ये आलो आहोत आम्ही आणि परिबेलासाठी आता कपडे बघतोय. अगोदर बघतो त्यांच्यासाठी जीन्स जीन्स आणि काही टॉप्स आणि हलकेसे असे लाईट वेट जॅकेट सुद्धा. तर आवडले तर घेऊ नक्की आणि इथे ट्राय सुद्धा करू. तर घरी गेल्यावर मग परत उगाच मग जर व्यवस्थित आले नाही तर मग परत यावं लागणार. परी ही जीन्स बघ, ही जीन्स पण चांगली वाटते मला परीसाठी. परी ही बघ, ही हम्म
ही आवडली मला.
पण मोठी आहे ना ती, I think मोठी आहे ती.
हा, थोडीशी मोठी आहे.
ठीक आहे, बघते मी थांब. परीने दोन जीन्स सिलेक्ट केलेले आहेत आणि बघूया आता.
ही बघ, ही अशी वेगळी थोडी.
वेगळी आहे कोणती? ही ब्लॅकवाली का?
हा, हे हे असं होतं मग लगेच बाहेर जातं.
हम्म ओके, बघूया आपण. घे परी, हे जॅकेट बघ. नको असं जॅकेट समरला नाही परी, असं लाईट वेट जॅकेट म्हणजे हलकी थंडी असली का तेव्हा मग, किंवा असं थोडंसं पाऊस वगैरे आला त्यासाठी चांगलं आहे मला असं वाटतं.
समरला ठीक आहे हे.
तुला नाही आवडलं का?
समरची वाटते मला.
हा, हे होईल का तुला पाहिजे?
होईल का? होणार तिला.
हा ठीक आहे, आपण बघूया, ट्राय करू आपण.
ही आमच्या नाईट ड्रेस येते, नाईट ड्रेस.
नाईट ड्रेस नाही का, शॉर्ट आहे. हा बाबू, स्कर्ट पाहिजे तुला? स्कर्ट स्कर्ट ओके, स्कर्ट नाही ॲक्च्युली पॅन्ट आहे, it's look like skirt.
हा.
काय बाबू, काय पाहिजे बघ.
हे बघ, हे दीदीला.
अगं इथे बघ ना अगोदर, हे बघ ना, छान आहे. आवडलं तुला? पण किती वर्षाचं आहे? हा बरोबर आहे, दाखव. पिंक आहे बेला, तुझं फेवरेट.
ये.
ठीक आहे, घ्यायचं हे. आणि याच्यावर मग व्हाईट कलरचा पण टॉप चांगला दिसणार, ब्लॅक कलरचा पण चांगला दिसणार. छान आहे, मला थोडंसं वेगळं वाटलं. हे बेलाचे कपडे माझ्या हातात आहे, परीचे कपडे तिच्या हातामध्ये आहे आणि छान छान जॅकेट सुद्धा आहे इथे.
हे बघ, हे दीदीला होय.
सो वॉर्म आहे मस्त. आता तर थंडी आहे अजून एक दीड महिना. काय पाहिजे तुला?
हे दीदीला होय.
दीदीला नको तसं ते स्पार्कल.
पार्टीला.
ठीक आहे, चल दुसरीकडे बघूया, चला आपण. ठीक आहे, thanks. तर ट्रॉली घेतलेली आहे आणि जेवढे पण कपडे आवड आवडले आम्हाला तर ते मी आता काढून ठेवलेले आहेत आणि बघूयात चेक करून त्यांना चांगले म्हणजे परफेक्ट बसताय का नाही. मग चांगले दिसतील तर मग घेऊ आम्ही. आणि फिटिंगला वगैरे कसे आहे तर ते पण बघू. प काही परीच्या आवडीचे आहे, काही बेलाच्या आवडीचे आहे, काही मनोजच्या आवडीचे, काही माझ्या आवडीचे. आणि बेला काय करते बघूया आपण. बेला तू काय करते? What are you doing?
ठेवून देऊ बाबू. चल आपण पुढे.
मला हे पाहिजे.
काय क्रिसमस ट्री आहे बाबू, ते आपल्या घरी आहे ना क्रिसमस ट्री, आणलं होतं ना आपण
पुन्हा हे पाहिजे टीचरला द्यायला.
टीचरला, त्याला आपण गिफ्ट देणार आहे टीचरला. ओके, पण ते छान घ्यायचं अजून आपल्याला, ते सरप्राईज असलं पाहिजे बाबू.
पण हे सरप्राईज आवडलं.
हां ठीक आहे, घेऊ आपण. थांब, चला परी बेला कपडे ट्राय करतो. चल बाबू अगोदर करून घ्या.
ठीक हा चल.
चल, तर आम्ही कपडे सिलेक्ट केलेले आहे. पर हे तुझ्यासाठी काढलं मी. आणि हो वन हो ना बेलाला
काय कर, वन बाय वन कर, पहिले बेलाला घेऊन जा.
हे माझं ना,
I think नाही बेलाचे बाबू, हे पण बेलाचंच आहे. फाईव्ह टू सिक्स ना.
हे खूप मोठे आहे.
ठीक आहे, सगळे वेगळे कर आणि मग तू ट्राय कर.
हो ते माझे बाबू ना,
हम्म.
मला ते आवडलं, कलर चांगला आहे तो. शॉपिंग करून झालेली आहे परी बेलाची. आणि काय म्हणतात त्याला, जेवढे पण कपडे आम्ही सिलेक्ट केले होते ते परफेक्ट आलेले आहे आणि चांगले पण दिसत होते. आणि बेलाची कशी कंबर एवढी एवढीच आहे, तर तिला जे पण असं पॅन्ट वगैरे घेतो किंवा जीन्स वगैरे घेतो ना, तर ते एक साईज छोटे घ्यावे लागतात कपडे तिला. तर त्याच्यामुळे मग आम्ही खूप सिलेक्ट करत होतो. बाकीचं मग टॉप्स मग फ्रॉक्स वगैरे एकदम चांगले होते. आणि परीचा तर काय प्रॉब्लेम नाही, परीला तर आम्हाला पहिल्यापासून एक वर्ष मोठे कपडे घ्यावे लागायचे आणि बेलाच्या <laughs> बाबतीत उलट आहे. पण ठीक आहे, आता बिल करतो आम्ही. परी बेलाचं खेळणी बघणं चाललंय तिथे. आणि आम्हाला मागच्या वेळेस चांगले कपडे वाटले होते इथे, तर म्हटलं चला परत येऊ, एक चक्कर मारू. आणि आता स्कूलला पण खूप कपडे लागतात त्यांना, तर मग म्हटलं त्यानिमित्ताने कपडे सुद्धा घेणं होईल. चला आता बिल करतो आणि नंतर बोलते.
डोनाल्ड डोनाल्ड हे डोनाल्ड.
डेन्स बायोमार्ट या शॉपमध्ये आम्ही आलो आहोत आता आणि काय वस्तू घ्यायच्या आहे. आता हे शॉप कसं आहे ते पण तुम्हाला मी दाखवते.
वन हिरोच लागतो का त्याच्यावर?
I don't think so. Fifty cents पासून स्टार्ट आहे ना?
आहे का बघ तुझ्याकडे, नाही तर मग
आहे, मी कॉइन्स ठेवले होते. आहे. हां हां, टू युरो वन युरो नाही आहे, नाही आहे. I think one euro आहे.
वन हिरोच लागतो का? ठीक आहे, ट्रॉली काय घेता नाही आली.
तरी ट्रॉली नको घेऊ
ठीक आहे, बास्केटच घेऊन.
बाबू, नको घेऊ दोन दोन ना, एक एक ठीक. आम्ही या शॉपमध्ये आलो आहोत ना, तर या शॉपमध्ये सगळ्या ज्या वस्तू आहेत त्या बायो आहे, केमिकल फ्री आहे. आणि इथले फ्रुट्स असो, व्हेजिटेबल्स असो, ते डायरेक्ट शेतामधून येतात. इवन मिल्क पण तसंच आहे. आणि आपल्या इथे पण भरपूर शॉप्स असतील ते बायो, म्हणजे तिथे भरपूर अशा वस्तू बायो मिळत असेल.
कोथिंबीर पण.
काय बघा कोथिंबीर इथे टू पॉईंट टू कोथिंबीर नाही आहे हे.
हां, पासलं काहीतरी ते.
हां हां.
ओके.
आणि इथे हे जे आहे ते बघा, हे स्प्राउट्स बघा,
हम्म.
ते स्प्राउट्स आहेत. मोस्टली लोक सलाडमध्ये यूज करतात स्प्राउट्स. तर हे ऑर्गेनिक आहे आणि तुम्हाला माहिती आहे ऑर्गेनिक असेल तर मग त्या वस्तू महाग असतात. तर इथे भरपूर अशा गोष्टी आहेत, तर म्हटलं चला तुमच्यासोबत सुद्धा शेअर करते. हे बघा, हे जे पण फ्रुट्स आहे, इव्हन हे जे बटाटे आहे ते डायरेक्ट शेतामधूनच येतात. हे इथे ओली हळद सुद्धा आहे. आणि इथे बघा, हे जे व्हेजिटेबल्स आहेत, ऑल टाईप्सचे मिल्क्स आहेत. हे बघा, हे झिरो पर्सेंट शुगर आहे बघा हे मिल्क.
हम्म.
हे बघा, इथे आल्मंड मिल्क. आणि याच्यावर मी स्पेशल व्हिडिओ सुद्धा बनवला होता का किती टाईप्सचे इथे मिल्क मिळतात, तर ते लक्झमबर्गमध्ये ॲक्च्युली मी बनवलं होतं. चला आता पुढे बघूया.
Ausreichen. Aber jetzt ist halt der Brand. Hier gibt es natürlich landwirtschaftliche Vegetation
इथे योगर्टचं सेक्शन आहे.
sogar irgendwas mit Landwirtschaft oder
तर आपल्याला प्लेनवाला घ्यायचं आहे, कारण की हे बघा इथे वेगवेगळ्या फ्लेवरचं आहे.
हम्म. प्लेनला इथे नेचर म्हणतात.
हो, नेचर.
Also momentan sind hauptsächlich öffentlich gefördert, die wir durch Ministerien
हे एक योगर्ट. आणि जिथे असं बायो प्रोडक्ट्स असलं ना तर तिथे ना खूप जास्त अशा व्हरायटी नाही मिळत, अशा मोजक्याच असतात.
<laughs> हो ना, ते भाजी पण एवढं काय भाजी पण असतं.
हो ना. भाज्या पण अशा खूप जास्त नाही, इव्हन व्हेजिटेबल्स वगैरे इथे बघा नॉर्मली टोमॅटोज दोन युरोला तीन युरोला किलो मिळतात, पण इथे बघा महाग आहे, पाच युरोचे एक किलो.
ते कांदे बघा किती भारी, एवढे एवढंच आहे,
हो, छोटे आहेत ते, नॉर्मल वालेच आहे ते, छोटे साईज.
छोट आहे.
परी,
ठीक आहे, बघ काय काय घ्यायचं आपल्याला.
हो बघते ना.
मी असं मागू.
हे ग्रीन ॲपल पण घेऊ शकतो आपण.
हो, परीचे फेवरेट आहे ग्रीन ऍपल.
हा हा.
तर ट्वेंटी मिनिट्स बाकी आहे आपल्याला.
हो ना, बंद होईल आता शॉप.
बंद.
तू इथे ठेवलं योगर्ट आणि ऍपल.
हा. आणखी मी मम्मा आहे, मम्मा आहे.
पास्ताचे पण खूप टाईप्स आहेत. हे वीट पास्ता आहे, गव्हाच्या पिठाचा पास्ता हा आहे. त्याच्यामध्ये ही पण एक व्हरायटी आहे.
ही पण
हम्म स्पॅगेटी ना बघ ते.
स्पॅगेटी.
हम्म स्पॅगेटी स्पॅगेटी.
ही पण
हा पण कलरफुल पास्ता आहे बघ बरोबर.
मला पण पास्ता घ्या.
अगोदर संपलाय का आपल्याकडे?
नाही, हा हा नाही, हाय आपल्याला, हाय आपल्याला.
नाही संपलाय का? आहे अजून.
आम्ही आता ट्रियरमध्ये आहोत आणि संध्याकाळचे साडेसात झालेले आहे आणि तुम्हाला माहिती आहे परीला बुक्स रीड करायला खूप आवडतात. तर आम्ही इथे एका शॉपमध्ये आलो आहोत, एका स्टोअरमध्ये आलो आहोत परीला बुक्स घेण्यासाठी. आता ती सिलेक्ट करते तिला कोणती बुक पाहिजे. मला तर हे तिला मी म्हटलं ही काय की डिलिव्हरी सर्व्हिस.
काय काय माझ्या स्कूलमध्ये काय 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 माझ्या स्कूलमध्ये आहे. थांब, हे राहू दे, ही बघते मी.
ठीक आहे ठीक आहे, बघ तू बघ.
ओके, हे घेऊ का मी हातात ठेवू का हे? Okay, which one?
हे न्यू वाले आहे.
This is not for kids Pari.
हा हा, हे काय आहे?
आम्ही आलो आहोत क्वासाडीला या मेक्सिकन रेस्टॉरंटमध्ये आणि आम्ही रिझर्वेशन केलं होतं साडेआठचं, अजून पंधरा मिनटं बाकी आहे. आणि इथे सॅटर्डेला स म्हणजे नेहमीच गर्दी असते, पण सॅटर्डेला यायचं असेल तर मग लवकरच रिझर्वेशन करावं लागतं, म्हणून आम्ही दुपारीच केलं होतं जेव्हा निघालो होतो तेव्हा. <laughs> आणि आम्ही मस्त फिरत होतो आणि इतकं छान वाटतंय. भरपूर गर्दी, तरी सव्वा आठ झालेले आहे तरी पण मस्त आम्ही फिरत होतो.
मम्मा बाबा भैयाला सांगताय.
हो चला चला चला, आम्ही पंधरा मिनिटं अगोदर आलो ना म्हणून विचारायला गेलो गेले होते मनोज.
चांगलं नाही आहे.
यमी.
हा.
निघालो आम्ही, जेवण झालं आणि मस्त होतं जेवण. नऊ वाजून वीस मिनिटं झालेले आहेत. घरी जाता जाता दहा वाजतील आम्हाला. आणि अजून काय शॉपिंग केलेली आहे ते तुम्हाला दाखवेन घरी गेल्यानंतर. पण परीबेला तर खूप जास्त दमलेल्या आहेत, आता झोपतील त्या गाडीमध्येच, घरी जा जाईपर्यंत अर्धी झोपून जाणार त्यांची. जस्ट घरी आले मी आणि लॅपटॉप सुद्धा लगेच चार्जिंगला लावलं मी, कारण की व्हिडिओ शूट झाल्यानंतर मी लगेचच एडिटिंग करायला बसणार. परी बेला लगेच झोपल्या होत्या आणि बेलाला इथे मी आता झोपवलेलं आहे. परी गेली तिच्या रूममध्ये झोपायला. आणि यावेळेस परी बेलाला खूप सुंदर कपडे घेतलेले आहे आम्ही. आणि तुम्हाला सांगितलं कालच्या व्हिडिओमध्येच का इथे युनिफॉर्म नसल्यामुळे परी बेलाला थोडे जास्त कपडे घ्यावे लागतात आणि डेली वापरल्यामुळे कपडे कसं खराब होतात किंवा कंटिन्यू आपण ते वॉश करतो, तर त्यामुळे कसं ते सिंक होतात होतात कपडे कधी कधी. तर त्यामुळे मग विचार केला चला जाऊ त्यांना कपडे घ्यायला आणि फेब्रुवारीपासून कसं थोडीशी थंडी कमी होईल, तर असे कपडे घेतलेले आहे का ते म्हणजे जास्त थंडी नसेल तेव्हा पण घालता येईल आणि जास्त थंडी असेल तर तेव्हा पण घालता येईल. तर आता हे मिक्स कपडे ठेवलेले आहे, दोन तीन टॉप माझ्यासाठी सुद्धा मी घेतलेले आहे, पण मोस्टली परिबेलाचेच कपडे आहे. तर आता हा सुंदर फ्रॉक मला दिसला शॉपमध्ये, तर मी हे घेतला. हा सुंदर फ्रॉक मला दिसला आणि कलर एकदम मस्त आहे, मरून कलर. असा फ्रॉक नव्हता ॲक्च्युली बेलाकडे आणि कलर पण नव्हता हा, तर मी घेतला, तुम्हाला जवळून दाखवते. आणि असा जाड आहे, असा पातळ नाही आहे आणि प्युअर कॉटनचा आहे. आणि तिला परी आणि बेलाने कपडे तिथे ट्राय केले आणि सगळे परफेक्ट कपडे बसले आणि म्हणून मग जेवढे आम्ही सिलेक्ट केले होते ते सगळेच घेऊन टाकले आम्ही. हे पण परीचं, हे बेलाचं टॉप आहे, हे बघा, पटापट दाखवते मी तुम्हाला. त्यानंतर हे टॉप आहे परीचं आणि परीला इतकं छान दिसत होतं हे टॉप, असं गरम आहे एकदम, हे घेतलं. त्यानंतर मग ही बेलाची पॅन्ट आहे ब्लॅक कलरची, थोडीशी वेगळी स्टाईल आहे हे बघा, आणि थोडीशी लूज होते तिला, पण बेल्ट लावेल मी, काय हरकत नाही. आणि ते मला चांगलं वाटलं, थोडीशी डिझाईन आहे अशी. आणि ब्लॅक कलरची जीन्स तिच्याकडे नव्हती, मोस्टली तिच्याकडे लाईट ब्लू आणि डार्क ब्लू कलरच्या जीन्स आहेत. तर आणि एक वर्ष कमी घेतलेली आहे जीन्स, मी चार ते पाच वर्षाची घेतली. नॉर्मली मी कपडे पाच ते सहा वर्षाचे घेते बेलाला, पण तुम्हाला व्हिडिओमध्ये मी सांगितलं चार ते पाच वर्षाच्या मुलाचे घेत मुलीचे कपडे घेतलेले आहे. एक वर्ष कमी कपडे घेते मी तिला, तरच तिला येतात, नाही तर खूप लूज होतात तिला कपडे. त्यानंतर हे ही पॅन्ट आहे, पॅन्ट कम स्कर्ट, म्हणजे असं घातल्यावर स्कर्टच वाटतं, पण ॲक्च्युली ही आहे पॅन्ट. आणि तिचा फेवरेट कलर आहे पिंक कलर आणि चांगलं दिसत होतं तिला. आणि याच्यावर कसं व्हाईट कलरचा टॉप पण जाईल, ब्लॅक पण जाईल, येलो पण जाईल, पिंक पण जाईल, तीन चार कलर्सचे यावर टॉप चांगले दिसतील हे. त्यानंतर हा पण मला कलर खूप छान वाटला आणि बेलाला चांगला दिसत होता आणि असा जाड आहे एकदम. आणि असा कलर तर नव्हता, पोपटी कलर आहे हा टॉप. त्यानंतर हा एक टॉप घेतला आणि थोडीशी अशी लूज टी शर्टची अशी नाही का फॅशन आहे, तर मग तसं घेतलं, चांगलं दिसत होतं तिला. हा एक घेतला. त्यानंतर अजून हे बेलाचेच दाखवते तुम्हाला. हा एक व्हाईट कलरचा मला खूप आवडला, बटरफ्लाय होता तर ते एकदमच खुश झाली. आणि हा टॉप या जो तुम्हाला मी स्कर्ट दाखवला पिंकवाला, तर त्याच्यावर चांगला दिसत होता. त्यानंतर हे टॉप माझा आहे आणि मी वेअर करून बघितलं होतं, इतकं छान आणि एकदम असे स्लिम फिट बसला होता हा टॉप. एक मिनिट, हा ना असं उलटा आहे, नाही सरळ आहे, असं असा आहे तो टॉप.
आहे उलटा आहे. तर हा असा टॉप आहे तो. ॲक्च्युली हा टॉप आहे तो आणि मस्त दिसत होता मला ॲक्च्युली हा. त्यानंतर हा टॉप पण बेलाचाच आहे, जाड मस्त. त्यानंतर हे एक टी शर्ट मनोजने घेतलं, त्यांना आवडलं होतं, चांगलं दिसत होतं त्यांना. तर व्हाईट प्लेन व्हाईट कलरचं घेतलेलं आहे त्यांनी. एक टॉप, हे टॉपमध्ये सॉरी टी शर्ट. आणि ही जीन्स आहे, ही बेलाची आहे. तुम्हाला म्हटलं कमरेला लूज होतात काही जीन्स, तर मग इथे असं बांधण्यासाठी होतं, म्हणून मग ती एक गोष्ट चांगली आहे. तर हे घेतलं. आता परीचे कपडे दाखवते मी तुम्हाला. ही एक जीन्स आहे मनोजने घेतली त्यांच्यासाठी, ही मनोजची जीन्स. तर परीचे आता कपडे, परीसाठी ब्लॅक कलरची ही पॅन्ट घेतलेली आहे, थोडी सिमिलरच आहे बेलाची आणि परीची. त्यानंतर मग अजून एक पॅन्ट घेतली परीला, थोडी वेगळी व्हाईट कलरची आणि एकदम स्टाईलमध्ये <laughs> घालून फिरत होते तिकडे. मला म्हणे मम्मा एकदम छान दिसते मला. तर ही एक हा एक वेगळा पॅटर्न घेतला मी, ब्लॅक आणि व्हाईट, नॉर्मली ब्ल्यू कलरच होते. त्यानंतर हे एक टॉप तिला खूप छान दिसत होतं ब्लॅक कलरचं ॲक्च्युली या व्हाईट पॅन्टवर, तर हे एक टॉप घेतलं तिला. त्यानंतर तर हे तर माझे टॉप आहे दाखवते. नंतर ही एक पॅन्ट घेतली परीला, अजून एक, बघा थोडीशी वेगळी स्टाईल आहे. आता कसं स्कूलला जाते तर तिला पॅन्ट्स वगैरे जास्त लागतात, तर म्हणून मग मी अजून एक घेतले, अशा तीन एक घेऊन ठेवल्या मी तिला पॅन्ट, आणि चांगलं दिसत होतं तिला. त्यानंतर हे एक घेतले कपडे तिला, हे परीचं, तर हे आहे परीचे कपडे. त्यानंतर हे एक टॉप माझा आहे. त्यानंतर हे एक येलो कलरचं टी शर्ट माझा आहे आणि हे एक टॉप माझा आहे. एकदम मस्त दिसत होतं ते. हे तर अशी शॉपिंग झालेली आहे परी बेलाचीच मोस्टली आम्ही केली. आणि तीन तीन चार टॉप मला आवडले होते तर मी माझ्यासाठी घेतले. आणि बेलाचे तुम्हाला जास्त कपडे दिसत असेल कारण की या अगोदर परीला तीन चार अजून कपडे घेतले होते आम्ही मागच्या वेळेस गेलो होतो ना, तर ते दाखवले नव्हते मी तुम्हाला, पण परीला घेऊन घेऊन ठेवले होते आम्ही. आणि नेक्स्ट टाइम विचार केला का बेलासाठी घेऊ म्हणून, मग आता तुम्हाला परीचे थोडे कमी दिसत असेल आणि बेलाचे जास्त दिसत असेल.
तर असा होता हा व्हिडिओ. आणि आम्ही मेक्सिकन फूड खाल्लं खूप दिवसानंतर, तर खरंच टेस्टी होतं आणि भूक पण लागली होती आणि टेबल अवेलेबल नव्हता. डायरेक्ट साडेआठचा टायमिंग होता, तर आम्ही तेव्हाच रिझर्वेशन केलं होतं दुपारी, तुम्हाला सांगितलं मी. आणि येता येता उशीर झाला आणि खूप गर्दी असल्यामुळे कसं थोडंसं जेवण लेट आणि त्याच्यानंतर मग घरी आलो आणि दमल्यासारखं झालेलं आहे आणि थोडी थोडी झोप पण येते. तर असा होता हा आजचा व्हिडिओ. आणि विकेंडचा व्हिडिओ तुम्हाला माहिती आहे कसा असतो. आम्ही थोडंसं बाहेर जातो किंवा ग्रॉसरी वगैरे घेतो किंवा आता खूप दिवसानंतर आता मी शॉपिंग <laughs> करायला गेले होते, ते पण परिबेलाची करायची होती म्हणून मग त्यानिमित्त त्यानिमित्ताने जाणं झालं. अदरवाईज मग ग्रॉसरी शॉपिंग किंवा थोडंफार घरातलं जे सामान असतं तेच मी घे घेऊन येत असते. तर व्हिडिओ कसा वाटला आणि परिबेलाला एकदम सुंदर कपडे मिळाले यावेळेस. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटू आपण लवकरच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. बाय.